राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्थेच्या वतीने व शिवसेना महिला शहर उपप्रमुख अनिताताई गवळी यांच्या वतीने सह्याद्री प्राथमिक शाळा औशेवस्ती अमराई येथील विद्यार्थ्यांना सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त रवी पवार यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा अनिताताई गवळी, नगरसेवक मनोज शेजवाल यांचे प्रतिनिधी शंकर आयवळे, सह्याद्री प्रशालेचे प्राचार्य नारायण जगताप, प्रशालेच्या मुख्याध्यापिका फरजाना लतीफ, अत्तार मॅडम, महानंदा लामतुरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हनुमंत निंबर्गी सर यांनी केलं. यावेळी सह्याद्री प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसंच पालक उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिताताई गवळी म्हणाल्या की, माझंही शिक्षण याच भागामध्ये झालं आहे आणि विद्यार्थ्यांना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश असल्याने आम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
खूप आनंद होईल, कारण या शाळेत मी पण शिकलेले आहे, पण बऱ्याच वर्षातून मी इकडे आले, त्यामुळे मलाही म्हणजे इथं राहून माहीत नव्हतं. पण आज जेव्हा मी बघते मी अशा शाळेमध्ये मुलं बसतात, खूप मला असं म्हणजे काल सरांच्या निमंत्रण झालं तर मला खूप आनंद होईल, कारण या शाळेत मी पण शिकलेले आहे, पण बऱ्याच वर्षातून मी इकडे आले, त्यामुळे मलाही म्हणजे इथं राहून माहीत नव्हतं. पण आज जेव्हा मी बघते मी अशा शाळेमध्ये मुलं बसतात, खूप मला असं म्हणजे काल सरांची विनंती करते.
अनिताताई गवळी यांच्या या उपक्रमाचं उपायुक्त रवी पवार यांनी कौतुक करून त्यांना त्यांच्या भावी कारकिर्दीत शुभेच्छा दिल्या.
चौथीचे.
अशा सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून बरेचसे सामाजिक कार्यकर्ते मुलांना व्यक्त करून दिली आणि त्यांनी असंच समाज समाजोपयोगी कामं करावीत अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.